नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. सत्कर्म बौद्ध दृष्टिकोनातून. बौद्ध धर्मात कर्म ही मूलभूत संकल्पना आहे. बुद्ध म्हणतात, मनुष्य स्वतःच आपल्या कर्माचा निर्माता आहे. कायिक म्हणजे शारीरिक, वाचिक म्हणजे वाणीतून आणि मानसिक म्हणजे विचारातील क्रिया या तिन्ही कर्माशी निगडित आहे. सत्कर्म केल्यास चांगले फळ प्राप्त होते, तर दुष्कर्म केल्यावर दुःखाचे कारण बनते. मोक्ष, निर्वाण मिळवण्यासाठी कोणतीही बाह्य पूजा किंवा यज्ञ करायची काही गरज नाही. धार्मिक उन्नतीसाठी एकमेव मार्ग म्हणजे सत्कर्म हाच आहे. यज्ञ नको, मन शुद्ध करा, हेच बुद्धांचे तत्त्वज्ञान आहे.